भारत देश रक्त कसं असं खवळतं की नाही हे ऐकल्यानंतर जम्बूद्वीप आणि भारत देशाचं वर्णन आहे. जम्बूद्वीप आज योगायोगानं आपल्या कथेला एक रिटायर्ड मेजर महाराज सहकुटुंब सहपरिवार आमचे थोरे मामा उपस्थित आहे. नेमकं योगायोगानं चालेत बघा ते. त्यांनी देशाची सेवा केलेली आहे. म्हणून पाच या असणाऱ्या महाराज सात द्वीपाचं वर्णन या ठिकाणी सांगितलं. एक राजा त्या ठिकाणी जन्माला आला, त्याचं नाव होतं भरत. पंचजनी अजनाभ असणारं राज्य, अजनाभ आपण राहतो ते राज्य, अजनाभ राज्य. आणि या राज्यामध्ये 10,000 वर्ष त्या ठिकाणी राज्य केलं या भरतानं. 10,000 वर्ष राज्य केलं आणि त्याला भजन करण्याची इच्छा झाली. दिला आपल्या मुलांच्या ताब्यात राज्य आणि गेला भजनाला निघून, वनात निघून गेला. मुलांच्या ताब्यात देऊन टाकलं राज्य आणि भजन करण्याकरता वनात गेला. कुटी बांधली एक सुंदर, व्रतवैकल्य करू लागला आणि भजन त्या ठिकाणी करू लागला, तपस्या करू लागला. एक दिवस स्नान करण्याकरता गंडकी नावाच्या नदीवर त्या ठिकाणी गेला आणि नदीमध्ये आंघोळ करत होता. आंघोळ करत असताना रोज महाराज पाणी हातामध्ये घ्यायचं आणि अर्घ द्यायचं. नित्य नियम महाराज. अर्घ देणं कळतं ना तुम्हाला? अर्घ देणं आपल्याला एकच अर्घ माहिती, चार अर्घ, चार प्रकारचे. किती प्रकारचे? चार. आपण ओंजळीत पाणी घेतो समोरून ठेवतो, एवढंच अर्घ माहिती. ओंजळीत पाणी घेऊन असं समोरून सोडलं का ते अर्घ होत असतं देवाकरता. ऐकताय ना? ते अर्घ होतं देवाकरता. ओंजळीत पाणी घेऊन हे दोन्ही खळगीच्या मधून असं सोडून दिलं का ते पाणी होत असतं संतान करता. कुणाकरता? संतान करता. ओंजळीत पाणी घेऊन असं अंगठ्यानं सोडलं का ते अर्घ होत असतं आपल्या पितरांकरता. आणि ओंजळीत पाणी घेऊन असं स्वतःभोवती सोडलं, स्वतःभोवती, का ते अर्घ होत असतं स्वतः करता. असे अर्घाचे चार प्रकार आहे, आपल्याला एकच माहिती आहे, चार प्रकारचा अर्घ आहे. हा, लक्षात ठेवा. समोर, ओंजळीतून, अंगठ्यानं आणि एक स्वतःभोवती, असे चार प्रकार. गेले तीर्थक्षेत्राला तर हे अर्घ ध्यानात ठेवा, चार प्रकारचे अर्घ आहे. अर्घ देण्याकरता खाली वाकला, तेवढ्यात एक हरणी त्या ठिकाणून पळत होती आणि त्या हरणीच्या पोटामध्ये गर्भ होता, तिच्या पाठीमागं वाघ लागलेला होता. वाघानं डरकाळी फोडली म्हणून हरणीनं उडी मारली. उडी मारल्याबरोबर तिच्या पोटातला गर्भ पाण्यात गळून पडला आणि पाण्याच्या प्रवाहानं खाली खाली वाहत वाहत त्या ठिकाणी येतोय. आणि नेमकं राजा अर्घ देण्याकरता खाली वाकला आणि त्याच्या ओंजळीमध्ये ते पाडस आलं. त्याच्या ओंजळीमध्ये ते पाडस आल्यानंतर राजानं ते पाडस पाहिलं आणि त्या पाडसाविषयी राजाला प्रेम निर्माण झालं.
प्रेम निर्माण झालं, सगळं सोडून आला होता महाराज, पण हरणाच्या कचाट्यात सापडला. हातामध्ये घेतलं, गेला आपल्या कुटीवर. हळूहळू ते हरिण लहानसं मोठं त्या ठिकाणी होत आहे. हळूहळू हरिण लहानसं मोठं होतंय. एवढा अडकत गेला महाराज तो हरणामध्ये, एवढा अडकत गेला की यानं जर देवाची पूजा करत असताना देवाला जर फुल त्या ठिकाणी फुलाच्या माळा अर्पण केल्या की तो काय करायचा, त्याच्यातली एक फुलाची माळ या हरणाच्या गळ्यात घालायचा. देवाला गंध लावला की यानं त्या हरणाला सुद्धा गंध लावा. एवढा त्या हरणामध्ये झोपायला हरिणजवळ, जेवायला हरिणजवळ, हरणात अडकत गेला. आता तुम्हाला खरं सांगू का, ही कथा जड भरताची पण व्यथा तुमची आमची. कथा जड भरताची पण व्यथा तुमची आमची. जसा हरणामध्ये जीव गुंतला ना जड भरताचा, तसाच तुमचा आमचा सुद्धा हरणातच जीव गुंतत असतो. हरिण कळतं का तुम्हाला? कोणाला एक आहे, कोणाला दोन आहे, कोणाला तीन आहे, कळतंय हरणा? आपला त्या हरणामध्ये जीव गुंतल्यानंतर आपली सुद्धा दशा जड भरतासारखी होणार आहे. आपली सुद्धा दशा जड भरतासारखीच होणार आहे. मग हरणात अडकला. हरिण एक दिवस खेळायला म्हणून बाहेर गेलं आणि त्याला त्याच्या जातीचे भेटले. हरणाचा कळप दिसला, ते त्या कळपात गेलं. कळपात गेलं, खेळता खेळता तसंच त्या कळपामध्ये निघून गेलं. ते पुन्हा पुन्हा माघारी आलंच नाही. आता काय करायचं? राजा आजारी पडला, जीव गुंतला होता ना हरणात. माझा हरीण, माझा हरीण, माझा हरीण. 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस झाले, राजा आजारी पडला आणि माझं हरीण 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 करता करता राजाचे प्राण त्या ठिकाणी निघून गेले. डोळ्यासमोर हरीण, अंतकरणात हरीण, मुखामध्ये सुद्धा हरीण, सारखा हरीण हरीण करता करता हरणाचा अट्टहास केला. म्हणून राजा गेल्यानंतर त्याला पुढचा जन्म हरणाचा.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
झाला तो घातला वासने, तो घातला वासने, जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी
जय हो.
जय हो.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, जड भरत राजा हरणी गर्भा गेला.
जड भरत राजा हरणी गर्भा गेला, घाला तो घातला वासनेने. 9:15 वाजून गेले. अजून 4 स्कंद सांगायचे आणि मग कृष्ण जन्म आहे. आता मी थोडीशी कथा सगळ्या सांगणार, पण लय पसारा लांबवणार, फक्त टच करणे आणि पुढे जाणे. आता काय करू, वेळ कमी पडतो, त्याला काय करावं. हां चला पुढे. कसं असं टच करायचं आणि पुढे जायचं. मग आता काय, मला जास्त विस्तार न करता मी सगळ्या कथा सांगणार, पण विस्तार करण्यापेक्षा पटपट सांगून घेतो, कारण बऱ्याच लांब जायचं. 9:15 वाजून गेले, 9:30 वाजत आले जवळजवळ. चला, हा असणारा जडभरत हरणाच्या जन्माला गेला, हरणाच्या जन्माला गेला, हरणाच्या जन्माला गेला, पण त्याला मागचे सगळे जन्म आठवत होते महाराज. हरणाच्या जन्माला गेला पण मागचे सगळे जन्म त्या ठिकाणी आठवत होते. साधन द्वादशीचं व्रत करत होता. साधन द्वादशीचं व्रत माहिती आहे तुम्हाला? एकादशी कोण धरतंय? एकादशी धरत असताना प्रदोष कोण धरतं? हा, म्हणजे प्रदोष करतात ना त्याला साधन द्वादशीचं व्रत कळतं. साधन द्वादशीचं व्रत म्हणजे 3 दिवसाचं. आदल्या दिवशी दशमीला एक भोगतं राहायचं, एकदाच जेवायचं. दुसऱ्या दिवशी एकादशी, त्या दिवशी एक तर फलाहार घ्यायचा, नाही तर काहीच घ्यायचं नाही. आणि तिसऱ्या दिवशी महाराज, तिसऱ्या दिवशी द्वादशीला एकदाच जेवायचं, त्याला म्हणायचं साधन द्वादशीचं व्रत. असं असं व्रत आहे. आता हा हरणाच्या जन्माला जरी गेला तरी मागचे जन्म आठवत होते. हा आदल्या दिवशी एकदाच पाला पाचोळा खायचा दशमीला, एकादशीला काहीच खात नव्हता, आणि पुन्हा द्वादशीला एकदा पाला पाचोळा खायचा, आणि ते त्याला सगळे जन्म आठवत होते. एक दिवस महाराज पाला पाचोळा खात असताना महाराज उड्या मारता मारता हे हरिण एका डोंगराच्या कापर येऊन खाली कोसळलं, आणि कोसळल्यानंतर ते मरून पडलं. मरून पडल्यानंतर तोच असणारा हरिण पुढे अंगिरस गोत्रामध्ये ब्राह्मणाच्या कुळामध्ये जड भरत नावाने जन्माला आला. तोच भरत हरण झाला आणि हरणाच्या नंतर परत जड भरत झाला. जड भरत म्हणून त्या ठिकाणी जन्माला आला.
आता जड भरत, जड म्हणजे मूर्ख, जड म्हणजे काय, अगोदर होता नुसता भरत आणि नंतर झाला जड भरत. जड म्हणजे मूर्ख. तुम्ही ऐकतात ना पण? हा, लक्षपूर्वक ऐका. जड भरत मूर्ख जन्माला आला आणि कोणाचे त्या ठिकाणी काम सांगायचे. एक दिवस असाच तो जड भरत कामावर होता. शेती होती, शेती शेती, आणि त्या शेतीमध्ये मोठमोठाले बटाट्याचे झाडं होते. हे त्याला एवढ्याले बटाट्याचे बटाटे लागलेले होते आणि त्याचं रक्षण तो जडभरत करत होता. तुम्ही ऐकतात ना? हे मोठाले बटाट्याचे झाडं होते, त्याला एवढ्याले बटाटे लागलेले होते आणि त्याचं रक्षण तो भरत करत होता. बरोबर आहे ना? मग मग बटाटे जमिनीत येत. अरे सांगा ना बाबा हो कधीतरी. मग हा नुसते पाहतात. मी म्हणलं तुमचं तुम्हाला कळतंय का नाही बा, म्हणून थोडंसं पाहत होतो. हा, बटाटे कुठं असतात? हा, वरती नसतात. हा, मग त्या बटाट्याचं राखण हा असताना जडभरत करतोय. त्याच वेळेला काही निषाद तिथं आले, त्यांना देवीला नरबळी द्यायचं होता. नेमकं हेच सापडलं, उचललं, नेलं, आंघोळ घातली, नवे कपडे घातले आणि याला देवीला नरबळी द्यायचं. तेवढ्यात देवी प्रगट झाली आणि देवीनं त्या असणाऱ्या निषादाबरोबर वाद केला, भांडण केलं आणि ते निषाद पळून गेले. पण हा इतका बावळट होता, ज्या देवीनं त्याचं रक्षण केलं यानं त्या देवीला नमस्कार सुद्धा केला नाही, तसंच निघून गेला. हा जडभरत निघून गेला. पुढे सिंधू सवीर नावाचे एक राजा रहुगण याची एक पालखी त्या ठिकाणी रोज जात होती आणि त्या पालखीला चौघ जण भुई होती. भुई माहिती आहे तुम्हाला? पालखी पकडायला असतात भुई. त्याच्यातला एक भुई आजारी पडला. ते म्हणे आता एक भुई आपल्याला पाहिजे. नेमकं हजारा धष्टपुष्ट होता ना जडभरत, धष्टपुष्ट आणा रे म्हणजे त्याला बोलवा. त्याला बोलवलं, त्या जडभरत आला आणि मग त्यानं त्या पालखीला खांदा लावला. पण तो चालताना कसा चालायचा, खाली किडा मुंगी जरी दिसली तरी ती वाचवायची, पायाखाली येऊ द्यायची नाही, म्हणून ती पालखी अशी हलायची. रघुगण राजा म्हणले कोण हलवतं रे? म्हणले ते हे तिघ जण. म्हणे हा नवीन आला नाही, म्हणले ह्यो हलवते. म्हणले उतर मला खाली. राजा खाली उतरला, म्हणले का रे सरळ नाही चालतात का तुला? तो म्हणे सरळ चालून काय करू, पायाखाली जर किडा मुंगी मेली तर मला पाप लागल. आणि मग ज्ञानाच्या गोष्टी त्या ठिकाणी करू लागला. त्या रघुगणानं ओळखला, अरे हा तर माझा स्वामी आहे म्हणले. तो रघुगण कोण होता माहितीये का? अगोदरच्या जन्मामध्ये त्याच्याजवळ जे हरिण होतं ना, ते कळपात निघून गेलं, परत आले नाही. ते हरिण पुढे रघुगण म्हणून जन्माला आलं. रघुगण ते हरिण त्यानं ओळखलं, अरे हा तर माझा स्वामी. त्या रघुगणानं जडभरताचे पाय धरले आणि कायमस्वरूपी महाराज जडभरत त्या रघुगणाचा गुरु झाला. आणि याचबरोबर पाचवा स्कंद पूर्ण झाला, सहाव्या स्कंदात प्रवेश करीत आहोत.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवर राधा गोविंदा.
शारंगधर सीतापती रघुवर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा
जय हो जय हो, बोला बोला सर्वजण.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंग, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंग.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा,
शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
हो राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा,
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
हो राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा,
राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवर राधा गोविंदा, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवर राधा गोविंदा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा, राधा गोविंदा रखुमाई पांडुरंगा.
पाचव्या स्कंदाच्या शेवट शेवट नरकाचं वर्णन त्या ठिकाणी केलं आणि त्या नरकाचं वर्णन ऐकल्यानंतर राजा परीक्षिती त्या ठिकाणी घाबरला आणि परीक्षिती घाबरल्यानंतर परीक्षितीनं शुकाचार्यांना प्रश्न विचारलाय. म्हणले महाराज तुम्ही नरकाचं वर्णन केलं, रौरव महारौरव तामिश्र अंधतामिश्र कुंभीपाक असे 28 प्रकारचे नरक आहे म्हणले. हा, ज्यानं पाप कर्म केलं का त्याला त्या नरकात जाऊन ते फेडावंच लागतं म्हणले. मग घाबरला परीक्षिती आणि परीक्षिती विचारू लागला, महाराज अहो या पापातून मुक्त होण्याकरता काहीतरी मार्ग असेल ना? ते म्हटले आहे ना. मग एक कथा त्या ठिकाणी सांगितली. नामचिंतन पापातून मुक्तता मिळवून देतं, नामचिंतन पापातून मुक्तता मिळवून देतं असं त्या ठिकाणी सांगू लागले. एक प्राचीन इतिहास त्या ठिकाणी सांगतायत. एक आजामेळा नावाचा ब्राह्मण राहत होता, गुरुग्रही होता. अजामेळ आपल्या गुरुच्या ठिकाणी अध्ययन करण्याकरता होता. एक दिवस गुरु आईनं त्याला बाजारातून काही गोष्टी आणायला सांगितल्या आणि त्या असणाऱ्या वस्तू आणण्याकरता तो अजामेळ निघाला. त्याच वेळेला गुरुजीने सांगितलं, अजामेळा ह्या रस्त्यानं नको जाऊ बरं का, ह्या रस्त्यानं जा. काय सांगितलं? अजामेळा या रस्त्यानं जाऊ नको, या रस्त्यानं जा असं सांगितलं. तो निघाला, पण ज्या रस्त्यानं गुरुजीनं सांगितलं तो जाऊ नको, हा मुद्दाम त्याच रस्त्यानं निघाला अजामेळ. यानं रस्त्यामध्ये जात असताना उघड्यावर जार कर्म करणारी स्त्री आणि पुरुष पाहिला आणि याच्या अंतःकरणात काम जागा झाला. हा परत गुरुच्या घरी गेलाच नाही अजामेळ. मग इकडंच गेला मला. त्यानं एक असणारी दासी त्या ठिकाणी पाहिली आणि त्या दासीबरोबरच लग्न करून टाकलं. गेलाच नाही गुरुच्या घरी. दासीबरोबर लग्न केलं आणि दासीबरोबर संसार प्रपंच करू लागला. संसार प्रपंच त्या ठिकाणी करत असताना चोऱ्या त्या ठिकाणी करू लागला, बऱ्याच वाईट त्या ठिकाणी कृत्य करू लागला, दारू पिऊ लागला. असं करता करता त्याला 9 मुलं झाली होती. 9 मुलं, 9 मुलं झाली आणि दहाव्यांदा परत बायको गरोदर आहे. एक दिवस काय झालं, साधू संत मंडळी त्याच्या दारावून जात होते आणि त्यांना तहान लागली, पाणी प्यायचं तहान लागली. आणि तहान लागली म्हणून त्या असणाऱ्या साधू संतांनी याच्या घरी गेले आणि याच्या घरी जाऊन याच्या बायकोला पाणी मागितलं. याच्या बायकोला पाणी मागितलं. अरे दासी होती, वेश्या होती, पण साधू संतांचा मान त्या ठिकाणी राखत होती, परमार्थ करत होती. तिथं पाणी दिलं आणि बोलू लागले, बघा नुसतं पाणी नाही बरं का, हा तुम्हाला जेवण सुद्धा देण्याची इच्छा आहे, पण काय करू म्हटले, नवरा एवढा वाईट आहे म्हणले, त्यानं जर तुम्हाला पाहिलं ना म्हणले त्याला अशा बाबा लोकांचा राग येतो म्हणले, त्यानं जर तुम्हाला पाहिलं ना म्हणले तो तुम्हाला वाईट बोलाल म्हणले, मग तुम्ही पाणी प्या आणि लगेच निघून जा. आता साधू संतांनी हे ऐकलं, नवरा पती त्या ठिकाणी वाईट आहे, ते म्हणले एक काम कर म्हणले, आता तुझ्या घरचं पाणी पिलोय म्हणले, मग तुला काहीतरी द्यायचे म्हणले, येऊ दे तुझ्या नवऱ्याला, त्याची वाटच पाहतो म्हणले. ती म्हणले अहो तुम्ही निघून जा, तो काही बोलल म्हणले, तुम्हाला काही खात नाही म्हणले, येऊ दे. राहिले बसून दारात. तेवढ्यात तिकून आला, झुलतच आला. झुलत कळतो ना तुम्हाला? झुळात झुळात कळतो ना? हा, चला वाकडं तिकडं चालत चालत आला झुलत. तुमच्याकडे नाही झुलत कोणी? हा, कुठं झुलतोय? टमा करा ना मग इकडं. अवघड कार्य काय मरा झुलणाराचा. आला झुला झुला, एक चाल देवा म्हणलंय दोन.
निघून जा म्हणलं इथून. ते साधू संत म्हणले, अरे हो जायला चालू म्हणले आम्ही, पण ऐकणार रे, तुझ्या घरी पाणी पिलोय, आम्हाला दिसतंय तुझी पत्नी पुन्हा दहाव्यांदा गरोदर आहे, म्हणून तुला जाता जाता काहीतरी द्यावं याच्याकरता थांबलोय म्हणले. हाय बोलायचं नाही म्हणलं काय, तुम्ही चालते हो म्हणले इथून, जाणार आहे म्हणले, पण ऐक ना, तुझ्या बायकोला परत दहावा मुलगा होणार आहे, आम्हाला माहिती आहे, तुझ्या घरचं पाणी पिलो म्हणून ऐक, जाता जाता तुला मुलगाच होणार आहे, एक काम कर म्हणते, मुलाचं नाव नारायण ठेव म्हणले. काय म्हणला? मुलाचं नाव नारायण ठेव. हा ठीक आहे ठीक आहे पाहतो म्हणले, जा म्हणले तुम्ही, हा हा तुम्ही निघून जा म्हणले. दिले ना काढून महाराज, दिले काढून. यथाकाल यथामती त्याची बायको प्रसूत झाली आणि खरोखर तिला मुलगाच झाला. याच्या लक्षात राहिलं नाही महाराज काही, पण तिच्या लक्षात होतं. तिनं बरोबर मुलाचं नाव नारायण ठेवलं. काय नाव ठेवलं? नारायण. त्याचं नाव नारायण ठेवलं. हळूहळू हळू मुलगा लहानसा मोठा झाला आणि बाप म्हातारा झाला. तो घ्यायचा पण मग घरीच बसून घ्यायचा, त्याला बाजारात जात येत नव्हतं महाराज, तो घरीच बसून घ्यायचा, बाजारात जात येत नव्हतं, पण प्यायचाच महाराज. पण असं असतं बरं का, आई वडील कसे जरी असले ना महाराज, घरातलं जे शेंडी फळ असतं ना लहान, सगळ्यात लहान, आईबापाचा सगळ्यात जास्त जीव कोणात राहतो रे? शेंडी फळातच ना, लहान येतच. आजारी पडला हा अजामेळ, आजारी पडला. ज्या वेळेला त्रास व्हायला लागला ना महाराज, यानं मुलाला आरोळी दिली, नारायणा धाव, नारायणा धाव, आवाज दिला. ही आरोळी ऐकली वरच्या नारायणानं, वरच्या. आणि नारायण निघाले. देव म्हणले, कुठं निघाले म्हणले. ते म्हणे बघा ना म्हणले, ते मला आरोळी देतोय. अहो म्हणले तो त्याच्या पोराला बोलवतोय. देव म्हणले पोराचं व्हायना पण नाव माझं आहे ना म्हणले. हा आलं ना महाराज भगवान परमात्मा, ते यम न्यायला आले ते म्हणून त्रास होत होता. यमाबरोबर युद्ध केलं ना अजामेळाला महाराज मोक्ष मिळवून दिला. कशा करता सांगतो, जाता जाता मुलाचं नाव त्या ठिकाणी नारायण ठेवायला लावलं. फक्त पाणी पिले होते घरात, नारायण ठेवायला लावलं. आणि त्या नारायणाच्या नामस्मरणानं एवढा पाप करणारा अजामेळ होता महाराज, पण त्याला सुद्धा वैकुंठ धाम दिलं. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा, फोडी पाषाणाला पाना, फोडी पाषाणाला पाना, नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. अजामेळा पापराशी, अजामेळा
पापराशी,
अजामेळा पापराशी, अजामेळा
पापराशी.
नामे नेला नेला नेला, नामे नेला नेला नेला, नामे नेला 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 वैकुंठासी. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे
नारायणा. नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा.
ओढी पाषाणाला पाणा, नाम तुझे रे, नाम तुझे रे,
नाम तुझे
नारायण. पाप करणारा अजामेळ होता महाराज, पण एकदाच नारायणा धाव नारायणा धाव म्हणला, देवाना त्याला सुद्धा वैकुंठ धामाला नेलं. अशी कथा या ठिकाणी सांगितली. आणि ही कथा ऐकल्यानंतर आता परीक्षित राजा त्या ठिकाणी आनंदी झाला आणि आता विचारलं, मी मानवाची सृष्टी ऐकली हो, पण मला देवदानवाची सृष्टी तुम्ही कुठं सांगितली, मला देवदानवाची सृष्टी सांगा, असा प्रश्न परीक्षित राजानं शुकाचार्याला विचारला.